नमस्कार. मोठ्या बाईंच्या जावयाला म्हणजेच वेंजे सरकारला पैशांची गरज असते, पण पैसा मागायचा तरी कोणाकडे? मोठ्या बाईंकडे मागितला तर त्या देणार नाहीत याची खात्री वेंजे सरकारला असते. त्यामुळे आता वेंजे सरकार मोठ्या बाईंच्या तिजोरीतून पैसा चोरी करण्याचा विचार करत असतो. तेवढ्यात तिथे आलेल्या नारायणीने स्वतःच्या नवऱ्याला पाहिलेलं असतं. ते म्हणत असते, काय कसला विचार करताय? तुमच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? त्यावर आता वेंजे सरकार म्हणत असतो, काय गं अशी जासूशी का करतेस माझी तू? त्यावर नारायणी म्हणत असते, जासूशी करत नाहीये, तुम्ही टेन्शनमध्ये दिसलात म्हणून तुम्हाला विचारलं. त्यावेळेला थेट आता नारायणीला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. नारायणीने पुढचं बोलणं टाळलेलं असतं. तेवढ्यात नारायणी तिथून जात असताना तिचं लक्ष वेंजे सरकार जात असलेल्या सासूच्या रूममध्ये गेलेलं असतं आणि नारायणी तिथं थांबते. अशातच आता वेंजे सरकार मोठ्या बाईंच्या रूममध्ये जात तिच्या कपाटाला अलगद उघडत आतून पैसे काढताना मोठ्या बाईंच्याच मुलीने म्हणजे नारायणीने पाहिलेलं असतं आणि ती एकदम शॉक होते. ती स्वतःशी बोलत असते, माझ्या नवऱ्याची खूपच हिंमत वाढली आहे, स्वतःच्या सासूच्या रूममध्ये जाऊन पैसे चोरायची हिंमत करतायत. त्यावेळेला नारायण तिथे जाते आणि म्हणत असते, काय करताय तुम्ही हे? त्याच वेळेला आता बिंजे सरकार एकदम दचकतात. ते म्हणत असतात, तू अजून गेली नाहीस, अजून तू माझ्या मागावरच आहेस. त्यावेळेला नारायणी म्हणत असते, तुम्ही जे काही करताय ना ते खूप चुकीचं आहे, तुम्ही अशा पद्धतीने आईच्या कपाटाला हात नाही लावू शकत. त्यावर नारायणीला बिंदे सरकार म्हणत असतात, लक्षात ठेव, तुझ्या आईच्या कपाटात जे काही पैसे आहेत ना त्यात माझा सुद्धा अधिकार आहे. माझं आणि त्यांचं जे काही काम ठरतं त्यात माझे फिफ्टी पर्सेंट असतात, पण काम झाल्यावर तुझी आई मला ट्वेंटी पर्सेंटच देते, मग उरलेले थर्टी पर्सेंट अशा पद्धतीने मला काढावे लागत आहेत आणि तेही आज पहिल्यांदाच काढतोय, मला पैशाची गरज आहे म्हणून. त्याच वेळेला नारायणी म्हणत असते, तरी हे चुकीचं आहे, पैसे हवे असतील तर आईशी बोला आणि मग घ्या. त्यावेळेला नारायणीला बिंजे सरकार धमकी देत म्हणत असतो, माझ्यामध्ये पडलीस ना तर लक्षात ठेव, तुला कायमचं सोडून देईन मी. त्यावर नारायणी म्हणत असते, मला तुमच्याबरोबर राहायचंच नाही आहे, म्हणून तर मी माझ्या आईच्या घरी राहते ना, आणि तुम्ही देखील आता इथे घर जावीसारखे राहायला आलात. त्यावेळेला विंजे सरकार म्हणत असतो, तोंड आवर, माझा अशा पद्धतीने अपमान मी सहन करणार नाही या. त्याच वेळेला नारायणी म्हणत असते, आता इथून चला लवकर, आईला जर कळलं ना तुम्ही या रूममध्ये आला होतात, कपाटाला हात लावलात, पैसे चोरलेत, तर आई तुम्हाला एखाद्या वेळेस जिवंत सोडणार नाही. त्यावेळेला विंजे सरकार लगेचच आता कपाट बंद करताना थोडे पैसे खिशात भरतो आणि तिथून बाहेर पडतो.
हे सगळं झालेलं असतं. त्यानंतर आपण पाहतोय आता थेट थोड्या वेळानंतर मोठ्या बाई आपल्या कपाटाला हात लावतात तर आतमध्ये काही पैसे कमी आहेत हे मोठ्या बाईंच्या लक्षात येतं आणि मोठ्या बाई एकदम शॉक होतात. त्या लगेचच गोंगाट घालतात की माझा इथे असलेला पैशाचा बंडल कुठे गेलं. त्याच वेळेला आपण पाहतोय आता थेट नारायणीला तर सगळं माहिती आहे, पण ती नेमकं काय झालंय हे सांगू शकत नसते. त्याच वेळेला आपण पाहतोय नारायणीला डोळ्याने इशारा करत विंजे सरकार म्हणत असतो, तोंड उघडू नकोस नाहीतर माझी नाचक्की होईल. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू तूच माझ्या कपाटाला हात लावला असेल. आता इंदूवर विनाकारण आरोप होत आहे हे नारायणीला अजिबातच पटलेलं नसतं. लगेचच नारायणी म्हणत असते, आई तुला एकतर एक सांगते, इंदू कधीही कोणाच्या कपाटाला हात लावणार नाही. इंदूवर असे आरोप करणं चुकीचं आहे. त्यावेळेला नारायणीला समोर धरत मोठ्या बाई म्हणत असतात, याचा अर्थ कपाटातून पैसे कोणी काढले हे तुला चांगलंच माहिती आहे, म्हणून तर तू इंदूची बाजू घेतेस ना. त्यावर नारायणी म्हणत असते, ते ते मला मला माहिती नाही, पण इंदू कधीच कपाटाला हात लावणार नाही हे तितकंच खरं आहे. आता मात्र नेमकं काय खरं आणि काय खोटं या प्रकरणामध्ये खूपच गोंधळ उडालेला असतो. त्याच वेळेला अधोक्षज म्हणत असतो, आई किती पैसे चोरी गेले तुझे? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, ते तर माहिती नाही ना. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंना अधोक्षज म्हणत असतो, जाऊ दे, नको एवढं टेन्शन घेऊ, यापुढे कपाटाला टाळं मारत जा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, माझे गेलेले पैसे मला हवेत, नाही तर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करते. त्याच वेळेला नारायणी म्हणत असते, थांब आई, पोलिसांना फोन करायची गरज नाही आहे, एकतर चूक तुझीच आहे, तुझ्या ह्या चुकीमुळेच आज पैसे गायब झालेत. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे? त्यावेळेला आता मोठ्या बाईंचा जावई येतो, तो म्हणत असतो, अहो सासूबाई, नारायणीच्या बोलण्याकडे कुठे लक्ष देताय, तुम्हाला माहिती आहे ती काय पण बडबडते. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, थांबा तुम्ही, नारायणी काय बोलायचं तुला स्पष्ट बोल. त्याच वेळेला आता नारायणीला विंजे सरकार म्हणत असतो, नको ते बोलू नकोस, मला अडकवायचा प्रयत्न करू नको. मोठ्या बाई लगेचच म्हणत असतात, काय हो जावई, तुम्ही काय केलंय का, तुमच्या चेहऱ्यावर घाम का फुटलाय? त्याच वेळेला नारायणी म्हणत असते, हो त्यांनाच पैसे घ्यावे लागले, कारण त्यांचं आणि तुझं जेव्हा एखादं काम करायचं ठरतं त्यावेळेला तू त्यांना पन्नास टक्के देणार हे ठरतं, पण काम झाल्यावर त्यांना फक्त वीस टक्के देतेस आणि तीस टक्के एक्स्ट्रा त्यांचे घेतेस तू. त्यावेळेला नारायणीला आता विंजे सरकार म्हणत असतात, अगं वाट लावलीस तू, आता मोठ्या बाई काही मला सोडत नाही. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे जावई तुम्ही माझ्या कपाटाला हात लावला तेही मला न विचारता. अशातच आता सगळे पाहतात. लगेचच मोठ्या बाईंनी आतून जाऊन चाबूक आणलेला असतो. तो चाबूक पाहिल्यावर विंजे सरकार घाबरतात. विंजे सरकार म्हणत असतात, सासूबाई काय करताय तुम्ही हे, तुमच्या स्वतःच्या जावयाला तुम्ही चाबकाने मारणार? त्यावेळेला नारायणीला आता बाजूला करत मोठ्या बाई म्हणत असतात, हो मारावं लागेल, जावई जर चोर निघतोय, कुंपणच शेत खातंय तर काय करणार? आणि अशातच आता मोठ्या बाईंच्या हातातील चाबूक पाहून विंजे सरकार इकडे तिकडे सैरावैरा पळत सुटतात.
मोठ्या बाईंना थांबवण्यासाठी व्यंकट महाराज पुढे येतात. ते म्हणत असतात, थांबा वहिनी थांबा, तुम्ही जे काही करताय ते चुकीचं आहे. आधी तुम्ही जावयांना त्यांचा जो काही वाटा आहे पैशाचा तो द्या, त्यानंतर ते कधीच तुमच्या कपाटाला हात लावणार नाहीत. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो व्यंकट भाऊजी कसला पैसा, यांचा एक रुपयाचाही वाटा माझ्याकडे नाही आहे. आतापर्यंत यांच्यावर कमी खर्च केला का मी? माझ्या घरात आयतं खातायत त्याचा कधी हिशोब मागितला का मी? इथे जावई म्हणून त्यांचा मान राखला गेला असता, पण याच घरात आयत्या म्हणतात ना घर जावई म्हणून राहतायत आणि न एक रुपयाचं काम करत, तर मीच त्यांना पोचते ना. आता विंजे सरकारला मोठ्या बाईंची ही गोष्ट मनाला लागलेली असते. विंजे सरकार म्हणत असतात, वा सासूबाई वा, आज तुम्ही दाखवून दिलं की तुम्ही खरंच सासूबाई आहात, आई कधी होऊ शकत नाही तुम्ही. त्यावर लगेचच आता नारायणी मनातल्या मनात बोलत असते की माझी आई कधी झाली नाही, तुमची कशी होईल, पण तुम्ही अशा पद्धतीने पैसे चोरायला नको हवे ते. लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, वहिनी जाऊ दे, ज्याला गेलं विसरून जा. ओ विंजे सरकार द्या तुमच्या हातात जेवढे पैसे असतील ते वहिनींना परत करा. आता नाईलाज असतो, विंजे म्हणत असतो, ठीक आहे, मी आत्तापर्यंत जेवढी कामं केली त्याचे वाटे मला द्या, मी हे घर सोडून जातो आणि तुमच्या आयुष्यातूनही जातो. असं म्हटल्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, नाही जा बाई, तुम्ही अशा पद्धतीने जाऊ शकत नाही. आणि त्याच वेळेला सगळं काही क्लिअर होत असताना मोठ्या बाईंनी जावयाची समजूत काढलेली असते, जावई थांबतात आणि मग पहिल्यासारखं सगळं होतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.